आता ही सुनबाई गेली कुठे? ताटात भाकरी नाही आणि सासरे जेवायला बसले आहेत आणि या महाराणीने गॅस चालूच ठेवला आहे. मनोज सांगतो, नेहा बाथरूममध्ये गेली आहे, जाऊन तिची वेणी ओढून घेऊन ये, खूप नाटकं झाली, एवढी आळशी सून कोणालाच मिळाली नसेल. नेहाची सासू आशाताई सतत बडबडत होत्या. मनोज रागाने बाथरूमचा दरवाजा वाजवत होता. बाथरूममध्ये गेल्यावर त्याला तिथून येणारे आवाज ऐकू येतात आणि तो आल्या पावली परत धावत येतो आणि बोलतो, आई, तिला जोरदार उलट्या होत आहेत, हे सर्व बघणे मला सहन होत नाही, तू जाऊन तिच्या पाठीला हात लाव ना. अरे रे, आला मोठा बायकोचा चमचा, तिला उलट्याच तर होत आहेत ना, तुझी बायको चक्कर येऊन मरणार नाहीये. मनोज आईच्या भीतीने आहे तिथेच उभा राहिला. त्याची बायकोकडे परत जाण्याची हिंमत झाली नाही. थोड्या वेळाने मनोज दुकानात निघून गेला. काही वेळाने नेहा बाथरूममधून बाहेर आली आणि ती म्हणते, आई, मला खूप मळमळतंय, उलट्या थांबत नाहीत, चपातीचा वासही मी सहन करू शकत नाही, मी चपाती बनवणार नाही. मला काय झालं असेल आई? आशाताई म्हणाल्या, अगं सुनबाई, तू विनाकारण गडबड करते आहेस, काही झालं नाही तुला, तू गरोदर आहेस, तू आई होणार आहेस आणि हे सगळं लग्नानंतर होतंच, हा काही मोठा आजार नाही. खूप काम बाकी आहे, लवकर स्वयंपाकघरात चल. जरी तू आई होणार असलीस तरी घरातील स्वयंपाक तुलाच करावा लागेल. वास येतो, मला जमत नाही, अशी तुझी नाटकं चालणार नाहीत. आणि हो, आई होणारी तू पहिलीच सून नाहीस तेवढे चोचले करायला. मी सुद्धा इतक्या मुलांना जन्म दिला आहे, पण कधी कामचोरपणा नाही केला. मी आई होणार आहे हे ऐकून क्षणभर नेहाच्या चेहऱ्यावर आनंद दिसतो, कारण या दिवसाची ती आतुरतेने वाट पाहत होती. येणारं बाळ हे तिच्या आणि मनोजच्या प्रेमाचे प्रतीक होते. पण सासूचे कडू शब्द ऐकून तिचा चेहरा उतरला आणि ती किचनमध्ये जाऊन कामाला लागली. थोडा वेळ बेडवर पडून राहावेसे वाटले तरी सुनेला या घरात मुभा नाही. ती आजारी असली किंवा ती आई बनणार असली तरी तिच्या नशिबात आराम नाही. ती आई होणार असली तरी तिच्या नशिबी काही सुख नाही.
नेहाला किचनचे काम उरकून भूकही लागली होती, पण तिला चपाती खावीशी वाटत नव्हती. तिला काहीतरी चटपटीत खायचे होते. ती डब्यात काहीतरी शोधू लागली. तिची सासू पुन्हा ओरडली, दोन भाज्या पुरेशा नाहीत वाटतं. जेवणासाठी जो खाऊ तू शोधत आहेस तो घरात येणाऱ्या पाहुण्यांसाठी आहे, घरातील लोकांसाठी नाही. तिथे डबा ठेव आणि जे काही मिळेल ते खा. जिभेवर ताबा ठेव. तू मुलाला जन्म देत आहेस, काही नवीन काम करत नाहीस. सासूचे असे खवचट बोलणे ऐकून नेहाने डब्बा ठेवला आणि शांतपणे चपाती आणि भाजी खाऊ लागली. प्रयत्न करूनही भाजी चपाती गळ्याखाली उतरत नव्हती. आशाताई अजून दहा कामे सांगून आराम करायला निघून गेल्या. नेहा तिच्या सासूबाईंच्या खोलीत जाते आणि म्हणते, आई, एकदा डॉक्टरांना भेटायला हवं, चेकअप करून घेणं गरजेचं आहे. आशाताई म्हणतात, यात डॉक्टर काय करणार आहेत? मी सुद्धा मुलांना जन्म दिला आहे. मी एकाच्या वेळी पण डॉक्टरकडे गेली नाही. डॉक्टर लोक काय करणार आहेत? पैसे लुबाडण्यासाठी फक्त टेस्ट सांगतात. आता तीन महिने जाऊ दे, नंतर भेटू डॉक्टरांना. नेहा मनोजला फोनवर ही गोड बातमी देते आणि संध्याकाळी घरी येताना शेवपुरी आणायला सांगते. संध्याकाळी येताना मनोज शेवपुरी घेऊन येतो. तेव्हा आशाताई घरात भांडण काढतात आणि म्हणतात, मनोज, तू आत्तापर्यंत कधीच तुझ्या आईच्या आवडीचं काही आणलं नाही आणि आज बायकोचं लाड पुरवण्यासाठी तू शेवपुरी घेऊन आलास. तुझ्या बायकोने अजून मुलाला जन्मही दिला नाही आणि मी तुला जन्म देऊन एवढं मोठं केलं तरी कधी माझ्यासाठी काही आवडीने आणलं नाहीस. मनोज गप्प उभा राहतो आणि आईला जास्त काही बोलत नाही. मनोज आणि नेहा त्यांच्या खोलीत जातात. दोघे पण खूप खुश असतात, कारण त्यांना आई बाबा म्हणणारं इवलंसं छोटंसं बाळ येणार असतं. असेच सासूचे टोमणे ऐकत आता नेहाला तिसरा महिना चालू झाला. तिची तब्येत ठीक नव्हती. डॉक्टरांकडे गेल्यावर त्यांनी काही चाचण्या सांगितल्या होत्या. त्यात हिमोग्लोबिनची पातळी कमी होती. अशक्तपणामुळे डॉक्टरांनी तिला विश्रांती घेण्यास सांगितले होते, पण आशाताईंना हे मान्य नव्हते. त्या म्हणतात, प्रत्येक वेळी जेवणात तर चार चार चपात्या खाते, मग शरीरात कसला अशक्तपणा आहे? मी पण मुलांना जन्म दिला आहे, मला कधीच अशक्तपणा जाणवला नाही.
मी क्षणभरही विश्रांती घेतली नाही. सकाळपासून रात्रीपर्यंत काम करायची. पण आजकालच्या सुना, त्यांना हे खायला द्या, त्यांना ते खायला द्या आणि फक्त आराम करायला सांगा. काहीच काम करायचं नाही. पण मी हे होऊ देणार नाही. हे बघ नेहा, तू पोटुशी आहेस आणि या कुटुंबाला मूल देणं तुझं कर्तव्य आहे. आमच्या कुटुंबाला छानसा गोंडस मुलगा जन्माला घालून आम्हाला दे. या एकमेव कारणासाठी आम्ही तुला लग्न करून आणलं आहे की तू आम्हाला वारस देशील. आणि हो, मनोजला प्रत्येक गोष्टीमध्ये का ओढतेस? तुला मुलाला जन्म द्यायचा आहे, मनोजला नाही. त्याला दुकानात काम करू दे. तो दोन पैसे कमावून घरात आणेल तेव्हाच आपण दोन टायमाचं खाऊ शकतो. नेहा सुद्धा सासूसमोर काही बोलू शकत नाही आणि मनोज सुद्धा आईसमोर घाबरूनच राहतो. एके दिवशी नेहा सकाळी स्वयंपाकघरात सलाड कापत होती आणि मग थाळीत घेऊन खाऊ लागली. तेव्हा तिच्या सासूने तिच्या हातातून प्लेट घेतली आणि म्हणाली, तू सर्व कच्च्या भाज्या खाल्ल्या तर शिजवशील काय? आई, माझा सातवा महिना चालू आहे आणि डॉक्टरांनी मला खूप सलाड खायला सांगितलं आहे. पूर्वी मला उलट्या होत असल्यामुळे काहीच खायला मिळाले नव्हते, पण आता मला भूक लागते आणि माझे वजनही वाढते आहे. म्हणून डॉक्टरांनी मला भाकरी कमी आणि सलाड आणि फळे जास्त खाण्याचा सल्ला दिला आहे. हे ऐकून आशाताईंना राग येतो. तू कोणत्या डॉक्टरांकडे जाते? आम्ही फक्त भाकरी खाऊन आरामात मुलांना जन्म दिला होता. तुम्हा लोकांचा खूप राग येतो मला. मग त्या किचनकडे बघतात आणि म्हणतात, अगं संपूर्ण स्वयंपाकघर अस्ताव्यस्त पडलंय, सिंकमध्ये भांडी भरलेली आहेत आणि या राणीला सलाड खायचं आहे. हे सर्व सोडून आधी स्वयंपाकघर नीट आवरून ठेव. भांडी घासून झाल्यावर रात्रीच्या जेवणाची तयारी कर. आम्ही काय उपाशी राहू का? नेहा, सासरची सेवा करणे आणि त्यांच्यासाठी वेळच्या वेळी जेवण बनवणे हे प्रत्येक सुनेचे कर्तव्य आहे. पण आजकाल मला दिसतंय की तू खूप आळशी झाली आहेस. तू तुझे काम हळूहळू करतेस, जेणेकरून मी तुला अजून काम सांगू नये. आपल्या कामाकडे आणि घराकडे जरा लक्ष दे आणि स्वतःकडे कमी. कामावर तुझं अजिबात लक्ष नाही. आई होणारी तू जगातील पहिली सून नाहीस. तू फक्त स्वतःची आणि होणाऱ्या मुलाची काळजी घेतेस. तुला तुझ्या सासू सासऱ्यांची अजिबात काळजी नाही. असे म्हणत आशाताई पाय पसरून सोफ्यावर बसतात. आता नेहाचे वजनही वाढले होते. तिला दम लागत होता, पाय दुखत होते आणि सूज पण आली होती. तिला पूर्वीसारखे पटकन काम करता येत नव्हते.
गरोदरपणात पटकन थकवा येतो हे माहीत असूनही सासूने तिला एक क्षणही आराम करू दिला नाही. तिला फक्त तिची सून हवी होती, जी यंत्राप्रमाणे काम करेल आणि त्यांच्या सांगण्याप्रमाणे नाचेल. पण नेहा आता जास्त सशक्त होत चालली होती. आजारीही पडत होती. दिवसभरात ती फक्त शारीरिक थकलेली नसायची, तर त्याचबरोबर सासूचे टोमणे, शिव्या, तक्रारी तिला मानसिक त्रास देत होत्या. मनोज खोलीत राहून नेहाला फक्त आतून आधार देऊ शकत होता. नेहाचा आता सातवा महिना संपत आला होता. ती अधिकच काळजीत पडली होती. रात्रभर तिला झोप येत नव्हती. सकाळी उठायची वेळ झाली की तिला झोप यायची. आता उशिरा उठल्याबद्दल आशाताई तिला रोज टोमणे मारायच्या आणि बडबडायच्या सुद्धा. त्यांची एकच अपेक्षा होती की सून पूर्वीप्रमाणे पाच वाजता उठली पाहिजे. काम लवकर उरकून सासू सासऱ्यांची सेवा करायची. घरात आईला मनोज काहीच बोलू शकत नव्हता. तो आईचा आदर करत होता, त्यामुळे तिने सांगितलेल्या गोष्टीला विरोध करता येत नव्हता. एके दिवशी सकाळी नेहा उठली नाही आणि आशाताई बेडरूमचा दरवाजा वाजवू लागल्या. अगं सुनबाई, उठ लवकर, किती वाजलेत बघ आणि पटकन आवरून चहा कर. तुझे सासरे चहा न घेता बसले आहेत. त्या दिवशी नेहाला कुठून हिंमत आली माहीत नाही. आई, माझी तब्येत ठीक नाहीये, खूप थकवा जाणवतोय, प्लीज प्लीज आज तुम्ही चहा करून द्या. हे ऐकून आशाताई संतापल्या आणि म्हणाल्या, तुझी हिंमत कशी झाली मला ऑर्डर द्यायची? उठ लवकर आणि तूच चहा बनवशील. आणि हे सर्व काम सुनेचे आहे, सासूचे नाही. मूल होणार आहे म्हणून नाटकं करतेस? तू काम चुकार झालीयेस. नेहा सगळं बळ एकवटून म्हणाली, आई, हे मूल माझ्या एकट्याचे नाही, त्यामुळे या मुलाला जन्म देण्याची जबाबदारी माझ्या एकटीची नाही. तुमचा मुलगाही याला तितकाच जबाबदार आहे. म्हणून जर तो तितकाच जबाबदार असेल तर त्यानेही जबाबदारी घेतली पाहिजे आणि तुमच्या कुटुंबानेही, कारण येणारं बाळ हे तुमच्याच कुटुंबाचा भाग असेल ना. त्यामुळे माझी आणि न जन्मलेल्या मुलाची काळजी घेणे हीच तुम्हा सर्वांची जबाबदारी आहे. जर हे मूलही तुमचंच असेल तर तुमच्याच कुटुंबात येणाऱ्या मुलाची काळजी घेणं हे तुम्हा सर्वांचे कर्तव्य नाही का?
बाळाला या जगात आणण्याच्या वेदना आणि सर्व दुःख मी सहन करेन, पण तुम्ही मला जे मानसिक आणि शारीरिक वेदना देत आहात ते मला सहन होत नाही. तुमच्या मुलाला मला काही मदत करायची असेल तर तुम्ही त्याला करू देत नाही. त्या येणाऱ्या बाळाला मी माझ्या माहेरून नाही आणले, तर हे मूल याच कुटुंबातील आहे. तुम्हा लोकांना हे का समजत नाही की मुलाच्या आईला एवढा त्रास सहन करावा लागत असेल तर तेव्हा न जन्मलेले मूल निरोगी कसे असेल? आईच्या तणावाचा मुलावरही विपरीत परिणाम होऊ शकतो. आई, मला मान्य आहे की तुम्ही सुद्धा मुलांना जन्म दिला आहेच, तुम्हाला सुद्धा खूप त्रास झाला असेल. तुमच्या काळात तुम्हाला ज्या संकटांना सामोरं जावं लागलं होतं ते मी तुम्हाला दिलं नव्हतं. तुमच्या त्या त्रासाची शिक्षा मी का भोगावी? यात माझा काहीच दोष नाहीये. मग ती मनोजकडे पाहून म्हणते, कदाचित तुम्ही मला समजू शकला असता, गर्भवती पत्नीचे दुःख अनुभवू शकला असता. तुम्ही सात फेरे घेतलेत ना माझ्याबरोबर, त्यात सात वचनं पण दिलीत, पण एकही पूर्ण केले नाही. पत्नी ही पतीची जबाबदारी असते, इतर कोणाची नाही. पती जेव्हा पत्नीची काळजी घेतो तेव्हा तिला इतर कोणाची गरज नसते. बायकोला सुखी ठेवणारा तोच असतो. जर हे मूल माझे असेल तर ते तुमचेही आहेच ना. हे जन्मणारे मूल तुमची जबाबदारी आहे. तुम्ही तुमच्या आईचा आदर करता ही चांगली गोष्ट आहे, पण तुमच्या आईच्या भीतीपोटी तुम्ही चुकीच्या गोष्टींना साथ देत आहात. तुमच्या पत्नीचे दुःख पाहूनही तुम्ही काहीच तिच्यासाठी करत नाहीत. येणाऱ्या मुलासाठी माझ्या मनात कितीतरी स्वप्न आहेत, खूप आनंद आहे, पण मी अजिबात आनंदी होऊ शकत नाही. माझा पती खोलीतच माझा असतो, बाहेर आला की मला ओळखत नसल्यासारखा परका वागतो. तुम्हाला हे देखील माहीत नाही की जेव्हा पती आपल्या पत्नीची काळजी घेतो आणि तिला सतत आधार देतो तेव्हा तिचे अर्धे दुःख कसेही दूर होतेच. फक्त तिच्या नवऱ्याच्या भरवशावर ती त्याच्याकडे येते. माझाही तुमच्यावर विश्वास होता. मला वाटलं होतं की तुम्ही मला साथ द्याल, पण तुम्ही मला दुःखात एकटं सोडलं. हे ऐकून मनोजचे डोळे पाणावले आणि नेहाचे प्रश्न ऐकून तो शांत झाला. आई, तुम्ही मला माझ्या आईसारख्याच आहात आणि माझ्याशी प्रेमाने आणि मायेने वागाल यावरच विश्वास ठेवून मी इथे आले होते.
म्हणून मी नेहमीच तुमची आज्ञा पाळली, तुमच्या मनाप्रमाणे सर्व काही केले. पण माझी आई मला इतकी टोमणे मारेल हे मला माहीत नव्हते. सून घरासाठी सर्व काही करते, तरीही तिला फक्त सासूकडून टोमणे आणि कमीपणाच का मिळतो? प्रत्येक त्रास सहन करूनही ती आपली जबाबदारी पार पाडते, सासरच्या सर्वांची सेवा करते, पण तिला दुःख असताना एकटं का सोडलं जातं? प्रत्येक जण तिच्याकडून अपेक्षा करतो की ती सर्वांची काळजी घेईल, परंतु जेव्हा तिची काळजी घेण्याचा प्रश्न येतो तेव्हा तिची ही अपेक्षा का पूर्ण केली जात नाही? सून आणि बायको आयुष्यभर सासरच्या लोकांची सेवा करतात, पण ती गरोदर असताना तिची काळजी सासरच्या लोकांनी घेणे अपेक्षित असते. काही महिन्यांचीच गोष्ट आहे आणि या महिन्यात तिला विश्रांती आणि योग्य काळजी मिळाली तर ती आयुष्यभर सासरच्या मंडळींचे गुणगान गात राहते. आणि या महिन्यात जर प्रेमाच्या जागी त्रास सहन करावा लागला तर तिच्या मनात सासरच्या लोकांबद्दल कायमच कडवटपणा राहील. आशाताई आणि मनोज यांच्याकडे नेहाच्या प्रश्नांची उत्तरे नव्हती. त्यांना खूप लाज वाटत होती. नेहा, तू आमचे डोळे उघडलेस, सासू म्हणाली. मलाही तुला हे कळू द्यायचं होतं की मी काय सहन केलं आहे. जेव्हा मी माझ्या मुलांना जन्म दिला तेव्हा मलाही थकवा जाणवला होता. मलाही आराम करावासा वाटत होता, पण अशा परिस्थितीत मला सर्व कामे करावी लागत होती. माझ्या मनात खूप कटुता होती आणि ती कटुता मी तुझ्यावर काढत होते. पण आता असे होणार नाही. मीही तितकीच मदत करेन, असे आशाताई म्हणाल्या. मनोज, तू पण तुझ्या बायकोची काळजी घे. ती गरोदर आहे आणि हे मूल केवळ सुनेची जबाबदारी नाही तर आपल्या सर्वांची जबाबदारी आहे, असे म्हणत आशाताई चहा करायला स्वयंपाकघरात गेल्या. मित्रांनो, गरोदर पत्नी आणि सुनेची काळजी घेणे हे प्रत्येक पती आणि सासूची आणि तिच्या कुटुंबाची जबाबदारी आहे. जसे की मूल जन्माला येताच प्रत्येकजण त्याच्यावर हक्क सांगतो, त्यामुळे त्याची जबाबदारी प्रत्येकाने घेतलीच पाहिजे.
मित्रांनो, तुम्हाला माझी ही कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.